नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आज खरं तर तुम्हाला व्हिडिओचं टायटल वाचून वेगळंच काहीतरी वाटलं असेल की ताईंनी असं का टाकलंय, तर याच्या मागे काहीतरी कारण आहे. आणि आज तर खरं मला व्हिडिओच टाकायचा नव्हता, कारण माझी कालपासून मानसिकताच नव्हती व्हिडिओ बनवण्याची. तर आता मी सध्या सोशल मीडियावर आहे, म्हणजे यूट्यूब चॅनलवरती आपल्याला बरेच वाईट आणि चांगल्या प्रकारचे लोक मिळणार, जे पॉझिटिव्ह कमेंट पण करणार, जे निगेटिव्ह पण कमेंट करतात. आणि बऱ्याच ताई मला म्हणतात की ताई, तुम्ही निगेटिव्ह कमेंटकडे अजिबात लक्ष देऊ नका, तुम्ही तुमचं काम करत राहा, कारण काहींना आपली प्रगती देखवत नाही. तर मी तुमचं ऐकते आणि सोडून देते तो विषय. पण माझ्या भक्तीविषयी, माझ्या देवावरच्या श्रद्धेविषयी काल परवा एक ताई बोलली की खरा भक्तिभाव दाखव, खोटेपणा दाखवू नको आणि पैसे कमवण्यासाठी काही पण व्हिडिओ टाकते, भरपूर चुका करते, अशी कमेंट त्या ताईंनी मला केली आणि ती माझ्या मनाला कुठेतरी लागली. कालपासून मी ती कमेंट खूप वेळा पाहिली, खूप वेळा त्या ताईंना मी भरपूर मोठा मेसेज पण केला त्यावरती. सुनंदा पवार असं नाव आहे त्या ताईंचं. तर त्या ताई अशा का बोलल्या मला ते काही कळालं नाही. आणि मला एक म्हणायचंय की आपण आता पूजा करतो, पूजा करताना आपल्याकडून काहीतरी चुका होणारच, कारण आपण आईच्या पोटातून सर्व काही शिकून येत नाही. आपण जन्माला आल्यानंतर बाकीच्यांचं बघून बघून, ऐकून ऐकून सर्व गोष्टी शिकत असतो. मी काही कोणी मोठी तज्ज्ञ नाही किंवा मग ब्राह्मण नाही, ज्योतिषी नाही, मी पण एक सर्वसाधारण तुमच्यासारखी मनुष्य आहे. माझ्या हातून पण चुका होणार आणि खूप साऱ्या गोष्टी मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून शिकलेली आहे. म्हणजे तुम्ही बऱ्याच गोष्टी मला शिकवलेल्या आहे का ताई असं नाही असं करा, असं नाही तसं करा. आणि मी तुमचं ऐकते पण, असं नाही की मी तुमचं ऐकत नाही. मला जर योग्य वाटलं ना तर मी लगेच तुमच्या गोष्टी ज्या सांगितलेल्या असतात त्या फॉलो करते आणि त्या प्रकारे माझी चूक पण सुधरवते. पण परवाच्या दिवशी म्हणजे मी रुद्राभिषेकची पूजा मांडली, तर बेल निवडण्याचं काम माझे मिस्टरच करतात. तर मी त्यांना बेल आणायला सांगितलं, त्यांनी आणला. बेल आणताना आम्ही 5-10 रुपये देत असतो, फुकट वगैरे असं झाडाचा बेल आपल्याला आणायचा नसतो. आणि आमच्या इथे बेलाचं मोठं झाड आहे घराच्या मागे, तर ते भाऊ आहे ना मोठ्या मोठ्या बेलाच्या फांद्या तोडून देत असतात. आता तुम्ही म्हणाल बेलाच्या फांद्या तोडून नाही, पण सर्वजण फांद्याच तोडून येतात. तर मग मिस्टरांनी पण आणला बेल आणि खुडला तो. खुडताना त्यांनी तो त्या दांड्या असतात ना, दांड्या पण खुडल्या, पण त्यांनी कमी खुडल्या. तरी पण एक ताई काही बोलली की दांडी खुडून व्हायचा असतो, ठीक आहे. थोड्या थोड्या दांड्या त्यांनी मोठ्या मोठ्या ठेवल्या. आणि दुसरी म्हणजे त्या ताईने परत एक सांगितलं की प्लास्टिकच्या वाटीमध्ये तीळ घ्यायचे नाही देवाला, महादेवाला. मला पण समजतं की स्टील, तांबं, पितळ असंच देवाच्या पूजेत असलं पाहिजे, प्लास्टिक नको आहे शक्यतो. पण मी काय प्लास्टिकच्या वाटीने डायरेक्ट तीळ असे ओतणार नव्हती, देवावरती टाकणार नव्हती किंवा वाहणार नव्हती.
मी हातात घेऊनच ते ओले करून वाहिले ना, डायरेक्ट प्लास्टिकची वाटी तर नाही वाहिली. आता घाई गडबडीमध्ये पूजेचं सर्व काही घेता घेता आली माझ्या हातात प्लास्टिकची वाटी. तर म्हटलं मी पण तो विचार केला की मला याच्यावरती कमेंट येतील, मला माहिती होतं कमेंट येईल, पण मी विचार केला की आपल्याला कुठे प्लास्टिकने देवावर काही व्हायचं आहे, आपण हातातच घेणार आहे ना, शिवा मुठन मगच देवावरती सोडणार आहे. त्या दृष्टीने मग मी तसं ते केलं. बरं तेही जाऊ द्या, झाली माझी चूक, मी प्लास्टिकची वाटी घेतली. पुढच्या वेळेस स्टील किंवा पितळ तांबडं असं काहीतरी घे. त्यानंतर एका ताईंची मला कमेंट आली की मेघांजली कोहलीची कॉपी केली. तर मला एक म्हणायचं आहे, मी पूजा मांडणी केली आहे. जरी मी पूजा मांडणी केली, आता तिची पूजा मेघांजली कोहलीची पण पूजा अशाच प्रकारे असते, कारण मी तिचे यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघायची. माझं जेव्हा यूट्यूब चॅनल नव्हतं त्यावेळेस मी त्याआधी मेघांजली कोहलीचे व्हिडिओ बघायची, तर मला त्यातली आवड होती म्हणून मी तिचे व्हिडिओ बघायची, कारण मला लहानपणापासून देवपूजेची खूप आवड आहे आणि देवघर किंवा देवपूजाशी सजवण्याची फार जास्त मला आवड आहे. पण आपण काही ना काही वेगळी वेगळी पूजा मांडण्याचा प्रयत्न करतो ना दर वेळेस, दर सोमवारी. तर म्हटलं वेगवेगळ्या पद्धतीने आपण पूजा मांडणी करू, म्हणजे सर्वांना बघायला पण आवडेल आणि आपल्याला पण, मला पण ते आवड आहे ना, माझा तो छंद आहे की पूजा करताना एकदम असं डेकोरेट करायचं, म्हणजे फुलांनी पानांनी छान असं सजवायचं देवांना, मला ती पहिल्यापासून आवड. तर आपल्याला जे पण व्हिडिओ आवडतात दुसऱ्यांचे आपण ते बघतो. तर मेघांजली कोहलीचे व्हिडिओ मला पहिल्यापासून आवडायचे, आजही आवडतात असं नाही. आणि ती माझ्यापेक्षा भरपूर लहान आहे तरी पण ती खूप हुशार आहे, तिला खूप ज्ञान आहे. मला पण एवढं नसेल एवढं तिला ज्ञान आहे, मी असं म्हणत नाही. आणि जर मी तिची पूजा बघितली असेल, मागे मी तिचे भरपूर व्हिडिओ बघितलेले आणि तशी पूजा मांडण्याचा प्रयत्न केला असेल तर त्यात काय गैर आहे, काय चूक केली मी? मी एखादी चांगलीच गोष्ट त्यातून शिकली ना, म्हणजे काहीतरी चांगलंच घेतलं ना. आपण जे काही व्हिडिओ बघतो त्यातून चांगल्याच गोष्टी घेतो, वाईट थोडी घेतो. आणि पहिल्यापासून मला ह्या गोष्टींची आवड असल्यामुळे मी सजवली माझी पूजा. त्यानंतर एका ताईंची कमेंट आली की तुम्ही घाई गडबडीने म्हणजे पूजा करता, म्हणजे ओढून ताडून पूजा करतात, नॅचरली पूजा करा. आता मला एक सांगा, मी त्या दिवशी रुद्राभिषेक केला, मी इतकी निवांत पूजा केली, पहिल्यांदा मी एवढा वेळ पूजे जवळ बसली, जवळपास 3:30-4 पासून मी पूजा मांडणीला सुरुवात केली होती. आणि त्यानंतर मग रुद्राभिषेक करता करता सर्व पूजा आवरता आवरता मला 7 वाजले होते. मी इतकी निवांत केली, कारण मला पूजा करताना काही गडबड आवडतच नाही. मी कोणतीही पूजा करायची ना, आता आपण देवपूजा करतोय, निम्म लक्ष आपलं कामात आणि निम्म पूजेत. मी असं कधी करत नाही, कारण देवपूजा करताना पूर्ण आपलं एकाग्रमताने आणि आपल्या एकचित्ताने ही सर्व काही पूजा करायची असते. आणि पहिल्यांदा मी रुद्राभिषेक केला तर एका ताईंची मला कमेंट आली होती की तुम्ही खोटं बोलताय. आता मी खोटं कशाला बोलू? ज्यावेळेस मी रुद्राभिषेक पात्र घेऊन आली, अभिषेक पात्र, त्यावेळेसच मी सांगितलं की मी पुढच्या सोमवारी रुद्राभिषेक करणार आहे, कारण मला खूप वर्षापासून इच्छा होती की माझ्या हाताने मला रुद्राभिषेक करायचा आहे. असे मंदिरात जाऊन ब्राह्मण तर करतातच, पण मी म्हटलं आपल्या घरात करू, कारण घरात केलेलं चांगलं असतं. पितृदोषांचा काही दोष वगैरे घराला लागलेला असला तर तोही जातो. तसं तर माझ्या घरात काही दोष वगैरे नाही आहे, पण माझी इच्छा होती, मला सेवा करायची होती, म्हणून मी ती पूजा केली आणि खूप निवांत केली. एक एक अक्षर मी ना एकदम लहान मुलगा कसा बोलतो त्याप्रमाणे बोलत होते. इतकी घाई अजिबात केली नाही मी, कारण ते रुद्राभिषेक करताना जे काही मंत्र वगैरे म्हणावं लागतात ना, तर ते स्तोत्र सर्व काही संस्कृतमध्ये आहे ते, आणि संस्कृत जरा थोडंफार अवघड असतं म्हणायला, तर तरी पण मी ते एकदम हळूहळू हळूहळू वाचत होते की नको एक सुद्धा शब्द चुकायला नको, असं करून मी ते वाचलं. म्हटलं चला वेळ लागला तरी पण चालेल, पण वाचू. आणि त्या ताई अशा का बोलल्या, ओढून ताडून पूजा केल्यासारखं वाटतं आणि खरा भक्तिभाव वाटत नाही असं बोलल्या, त्यामुळे ते माझ्या मनाला खूप लागलं. म्हणून मी आज हा व्हिडिओ खास त्याच्यावरती केला आहे की माझ्या मागे खूप काम राहतं, तुम्हालाही माहिती, मी आता घरात छोटासा गृह उद्योग सुरू केलेला आहे. लाडू मसाले माझे चालतात, चालूच असतं दिवसभर. एक ताई पण मी माझ्या मदतीला घेतलेली आहे. मी जरी इथे पूजा करत होते ना, त्या ताई तिकडे किचनमध्ये लाडू बनवत होत्या. मी त्यांना सर्व काही सांगून दिलेलं आहे, त्यांना आता सवय झाली, त्या करत होत्या त्यांचं काम. म्हणून मी माझ्या कामात एकदम निवांत होते, माझ्या पूजेमध्ये अजिबात लक्ष दिलं नाही मी. आणि त्या ताई अशा त्याच उद्देशाने बोलल्या असेल की हिच्या मागे एवढं काम राहतं तरी ही पूजा वगैरे सर्व दाखवण्याचा प्रयत्न करते. पण मला एक सांगा, ज्या परमेश्वराने आपल्याला एवढं सुख दिलंय, आपल्याला सर्व काही दिलेलं आहे, कशाचीही कमतरता ठेवली नाहीये, तर त्या परमेश्वरासाठी आपण वेळ काढू शकत नाही का? मी तोच विचार करते का हे परमेश्वरा, तुम्हाला एवढं सर्व काही दिलंय आणि आज माझ्या मागे खूप काम आहे, किती पण काम असो पण मी तुझ्यासाठी वेळ काढणार. म्हणून मी देवासाठी वेळ काढून पारायण केलं. 7 दिवसाचंच पारायण करते. आज माझा 7वा शेवटचा दिवस आहे. मी आत्ता उठली मग अशी मी 7:30ला आंघोळ वगैरे करून सर्व काही बसली पूजा, तिच्या हाताने तिचा टिफिन करून घेऊन जाते 7 दिवसापासून. आणि मी आंघोळ केल्या केल्या सर्व काही म्हणजे साफसफाई केल्यानंतर लगेच पूजेला बसली. तर मला 10:30 10 वाजतात सर्व काही वाचन करता करता, कारण रोज मी 5 किंवा 6 अध्याय घेते, अध्याय जास्त असतात आणि शेवटचे अध्याय खूप मोठे मोठे होतात, त्यामुळे जास्त वेळ लागतो. पण मी एकदम निवांत पूजा करते, एक एक अक्षर मी व्यवस्थित वाचते, असं काही गडबड करत नाही. जर ज्या परमेश्वराने आपल्याला एवढं सुख, ऐश्वर, चांगलं समाधान वगैरे सर्व काही दिलेलं आहे, तर त्या देवासाठी का वेळ मी काढू नको? मी त्या दिवशी घरात पण पूजा मांडली, महादेवांना पण गेली, ती शिवामूठ सोडायला मिस्टरांना घेऊन गेली त्यांना सोबत, आणि तिथे पण पूजा केली.
आणि म्हटलं चला पुढच्या वेळेस दुसऱ्या ठिकाणी पूजेला जाऊ पुन्हा. तर मी सर्व काम करून देवपूजा करण्याचा पण प्रयत्न करते, पण तुम्ही म्हणजे ज्या ताई हे जे काही बोलल्या ना की ओढून ताडून पूजा केल्यासारखी वाटते, तर मला त्यांनी सांगावं की मी काय ओढून ताडून पूजा केली, मी काय चुका केल्या. झाल्या असेल माझ्याकडून पूजा करताना अचानक काही चूक, तर मी एवढी पण हुशार नाही आहे ना का सगळ्याच गोष्टी मला येईल. कोणीच सर्व गुण संपन्न नसतं, तर मी खूप चांगलं काही ना काही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. बऱ्याच ताईंना माझे व्हिडिओ खूप आवडतात, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट येतात की ताई तुमचे व्हिडिओ बघून आम्हाला उत्साह येतो, काम करायला आळस येत नाही, तुमचं बघून बघून आम्ही हे करतो ते करतो, पूजापाठ करतो, स्वच्छता सर्वच असतं माझ्या व्हिडिओमध्ये. आणि कसं आहे, लोक आहे ना आपल्याला घोड्यावर पण बसू देणार नाही आणि पायी पण चालू देणार नाही, असे सर्वच लोक काही चांगले आहे असं नाही, कोणीतरी गालबोट लावणारे असतातच. आणि यामागे एक तुम्हाला छोटीशी कथा सांगायची मला, माझ्या भक्तीविषयी आज कमेंट आली म्हणून मला वाटते बोलावंसं, म्हणून मी तुम्हाला एक छोटीशी कथा आहे जी शिवलीलामृतमध्ये दुसऱ्या अध्यायामध्येच आहे, शॉर्टकटमध्ये सांगते. खूप मोठी कथा आहे ती, पण मी एवढी मोठी नाही सांगत बसणार. एक पारधी होता, पारधी म्हणजे शिकारी. तर तो त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी रोज सकाळी शिकार करण्यासाठी जंगलात जायचा. तर एक दिवस असाच तो शिकारीसाठी घरातून निघाला आणि जंगलात गेला शिकारीसाठी. आणि तिथे जवळपास आहे ना महादेवाचं छोटंसं मंदिर होतं आणि तो दिवस होता महाशिवरात्रीचा. तर महाशिवरात्र असल्यामुळे ना बरेच गावातले भाविक तिथे मंदिरात यायचे, दूध, दही, साखर, मध सर्व काही महादेवांच्या लिंगावरती अर्पण करायचे, हर हर शंभो म्हणून नाव घ्यायचे आणि टाळ मृदुंग सर्व काही वाजायचं. तर तो शिकारी म्हणे आज काय हे वेड्यासारखे लोक येतात, काय त्या दगडावरती दही दूध साखर टाकतात, सर्व काही ते असं व्यर्थ वाया जाऊ राहिलं, असा तो म्हणतो तिथून जाता जाता मंदिरापासून. आणि हे लोक जरा मूर्खच आहे. आता त्याला तो नास्तिकच, शिकारी म्हटल्यावर त्याला काही भक्ती भावपूजा काही माहितीच नाही, तो नास्तिक होता. तर तो त्याचा कुटुंब सांभाळण्यासाठी, कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी शिकार करण्यासाठी यायचा, रोज शिकार करायचा, हरण वगैरे जे काही प्राणी असेल ते मारायचा आणि घरी घेऊन जायचा. तर रोज असंच करायचा. पण त्या दिवशी ना त्याने ते बघितलं की या मंदिरामध्ये काही लोक येतात, दगडावरती दही दूध अर्पण करतात, सगळं व्यर्थ जातं, असं बोलून बोलून तो मग गेला जंगलाकडे तिकडे निघून. आणि एका बेलाच्या झाडावर, त्याला बेलाचं झाडं माहीत नव्हतं, पण तो शिकारीसाठी कोणत्याही झाडावर जाऊन बसायचा आणि शिकारी येते की नाही अशी वाट बघून राहायचा. तर गेला तो एका बेलाच्या झाडाच्या वरती बसून राहिला आणि शिकारीची वाट बघत होता, म्हणजे हरिण वगैरे कोणी येईल मग मारील असं. तर बराच वेळ तो सकाळपासून दुपार झाली तरी शिकार काय त्याला त्या दिवशी भेटली नाही. आणि आता मंदिरामध्ये सर्व काही हर हर शंभो हर हर महादेव असा नाम घोष चालूच होता. तर ते आता आपण एखादं गाणं सकाळी सकाळी ऐकल्यानंतर कसं आपण पण तोंडामध्ये आपल्या पण तेच येतं, तेच आपण दिवसभर बोलत राहतो. तर त्याच्या पण ते तोंडात तो चाळा, तो पण हर हर शंभो हर हर महादेव म्हणायचा. तर ते बेलाच्या झाडावर म्हणता म्हणताय ना तो काय करायचा, काही काम नव्हतं, शिकार येईना, एक एक बेलाचं पान खुडायचा, खाली फेकायचा, खुडायचा, खाली फेकायचा. असाच काहीतरी हाताला चाळा असतो बघा, आपण रिकामं बसल्यानंतर काहीतरी करत असतो, असा तो आहे ना फक्त बेलाचे पानं तोडून खाली टाकायचा. पण त्याला हे माहीत नव्हतं की खाली महादेवांचं लिंग आहे, महादेवांची पिंड होती खाली. आणि जो बेलाचं पान टाकायचा ना तो महादेवावर येऊन पडायचं ते बेलाचं पान. आता ते बेलाच्या पानाचा देठ नव्हता काढेल किंवा ते उलटं सुलटं चिरकं थोडं खराब ते काही तो पाहत नव्हता. जे असेल तो तोडायचा आणि त्यावरती म्हणजे खाली फेकायचा. तर त्याला काही माहीत नव्हतं का खाली शिवलिंग आहे. पण तो जे पण बेलाचे पानं खुडायचा आणि खाली फेकायचा ना ते शिवलिंगावरती पडायचं. त्याचं अर्ध पाप नष्ट झालं तिथे दुपारपर्यंत. आणि एक हरणी आली, हरणीवर त्याने बाण लावला. तर हरणी बोलली की मला मारू नको पारधी, मी माझ्या बाळांना स्तन पाजून येते, नंतर मग तुम्हाला माझी शिकार कर. तर तो ठीक आहे बोलला. मग ती हरणी निघून गेली. त्यानंतर परत संध्याकाळच्या वेळेस परत दुसरं हरिण आलं, परत त्याच्यावर त्याने बाण लावला. तर ते हरिण पण बोललं की मी माझ्या म्हणजे पतीची आज्ञा घेऊन येते असं बोलली आणि ती पण निघून गेली. तो ठीक आहे बोलला. तर त्याला वाटलं आता ह्या हरणी येतील पुन्हा, मग आपण शिकार करून घरी घेऊन जाऊ. तर रात्रीपर्यंत तो ते पान असं टाकतच होता. तर त्या दिवशी त्याला शिकारही भेटली नाही. त्या हरणी त्या आल्या शेवटी नंतर, पण शिकार भेटली नाही आणि दिवसभर उपाशी राहिला, त्याला खायलाही काही भेटलं नाही. आणि दिवसभर तो ते बेलपत्र खाली फेकत होता, त्यामुळे ते सर्व बेलपत्र वाहिल्यामुळे ना त्या पारधीचं सर्व काही पाप मुळापासून नष्ट झालं. म्हणजे 7 जन्माचं पाप त्याचं नष्ट झालं. महादेव त्याला प्रसन्न झाले. आता बेलपत्र वाहताना आपल्याला आत्ता कळायला लागले नियम की बेलपत्र वाहताना पानाचा देठ महादेवांकडे करा, उलटच व्हा. तर ते मला आत्ता कळालं एवढ्यात 2 वर्षात. पहिले माहीत नव्हतं. पहिले मी 16 सोमवाराचं व्रत केलेलं आहे 10 वर्षापूर्वी, तेव्हा माझं वय पण खूप कमी होतं. आता म्हातारपणात देवदेव करतात काही जण, मी तरुणपणामध्ये खूप देवदेव केलेला आहे. लग्नाच्या आधी मी 16 शुक्रवार केलेले आहे, ज्याला आंबट खात नाही 5 वर्ष. लग्नाच्या आधी मी शिवलीला अमृताचे बरेच पारायण केलेले आहे मंदिरात, घरामध्ये खूप खूप केलेलं आहे. तर आता आपण संसारात पडल्यानंतर एवढा वेळ आपल्याला भेटत नाही, मुलं बाळ नवरा सर्व काही बघावं लागतं. आता थोडंसं कमी प्रमाण झालं माझं, तरी पण मी जेवढं होईल तेवढं करत राहते वेळ काढून. तेव्हा मी 16 सोमवाराचं व्रत केलं होतं. मी बेलपत्र वाहताना धुवून घ्यायची, चिरकं वगैरे म्हणजे फाटलेलं तुटलेलं घेत नव्हते, पण वाहताना तेव्हा असं काही नियम माहीत नव्हता. मी जसं हातात येईल तसं व्हायची, जसं हातात येईल तसं व्हायची. तरी पण मला महादेव पावले, म्हणजे माझी इच्छा पूर्ण केली महादेवांनी. जी माझी इच्छा होती ती मी जी देवांजवळ मागितली, म्हणजे महादेवाला बोलली, ती पूर्ण झाली माझी. असं नाही की बेलपत्र चुकीचं व्हायल्यामुळे माझी इच्छा पूर्ण झाली नाही. देवाला फक्त आपली श्रद्धा भक्ती पाहायची असते. तो फक्त श्रद्धेचा आणि भक्तीचा भुकेला आहे. असं काही नाही की तुम्ही खूप ब्रँडेड कंपनीची अगरबत्ती धूप लावा, प्रसाद महागडा द्या देवाला आणि खूप नियमाने पूजा करा आणि मगच देव आपली पूजेला प्रसन्न होईल आणि आपली इच्छा पूर्ण करेल, असं काही नाही. साधी भोळी पूजा जरी तुम्ही केली ना, फक्त अंतकरणापासून ती पूजा करा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि सर्व काही तुम्हाला शांती सुख समाधान लाभल. तर मला आजच्या व्हिडिओमधून एवढंच सांगायचं होतं तुम्हाला. त्यामुळे आपण कसं वागायचं आणि कसं राहायचं ते फक्त आपणच ठरवायचं. आपण काही चुकीचं करत नाही ना, आपण जे पण करतो ते योग्यच करतो, हेच फक्त लक्षात ठेवायचं आणि तसंच राहायचं. मी पण तेच करणार आहे. आता बऱ्याच ताई ना म्हणतात की ताई तुम्ही निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देऊ नका, तुम्ही तुमचं काम करत राहा. तर मी पण तेच करते. पण माझ्या भक्तीविषयी हा प्रश्न आज विचारला गेला ना देवाविषयी, म्हणून मी आज हा व्हिडिओ केला छोटासा. तसंही मी व्हिडिओ ब्लॉग खूप वर्षभर म्हणजे खूप वर्ष करणार नाही आहे, जवळपास एखादा वर्ष फक्त पूजाचं लग्न होईपर्यंत. त्यानंतर मी माझी रेसिपी, माझं इंस्टाग्रामवर रील टाकणं असो, हेच करणार आहे. कारण खूपच त्रास जर व्हायला लागला मला तर मग मी हे ब्लॉग करणं पण बंद करून टाकेल. जास्त लोड काही घेणार नाही, जितकं आहे तितकंच करील. चला आता मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. परत भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.